नेहमीच्या वाटेवर जाणारे बरेच असतात, नेहमीच्या वाटेवर जाणारे बरेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एकटाच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, नशिबाला बदलणारा एकटाच असतो. जिंकणारे बरेच असतात, पण कर्तृत्वाने जिंकणारा एकटाच असतो. आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे कुमारी श्रावणी नितीन कोकरे.
टाळ्या. पुन्हा एकदा.
व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी श्रावणी नितीन कोकरे आपणा सर्वांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शाहू महाराज हे एक थोर भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आबासाहेब असे होते. राजर्षी शाहू महाराज हे लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे व लोकप्रेमी होते. सन 1889 ते 1893 या काळात त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. 1 एप्रिल 1891 रोजी शाहू महाराज हे लक्ष्मीबाईंशी विवाहबद्ध झाले. सन 1894मध्ये शाहू महाराजांनी संस्थांच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. त्यानंतर त्यांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी सोनतळी येथे भटक्या विमुक्तांच्या मुलांसाठी पहिली शाळा काढली. सन 1896मध्ये पडलेला दुष्काळ, त्यानंतर प्लेगची साथ अशा अनेक संकटकाळी त्यांनी दुष्काळी कामे हाती घेतली. दुष्काळी.